चल येतो.
येतो बोरिवलीला.
येतो.
यश, ए यश, ये
हम्म.
त्यांना बाय कर, त्यांना बाय कर, त्यांना बाय कर.
इकडून ब्लॉग चालू कर. आम्ही पण येऊ तुझ्या ब्लॉग मध्ये.
हा बाय कर, बाय कर, मम्मीला बाय कर, मम्मीला बाय कर.
म्हणजे आतमध्ये घे.
कपडे माग.
मामाला पण घरामध्ये येणार, जाऊ नको बोल. ऐ.
सोनू, त्यांना घरात बोलव, मामाला घरात बोलव, बोलव त्यांना.
दे मला, दे, चल.
चला आम्ही चाललो.
दे.
बाय कर सोनू, फ्रँकीज दे, फ्रँकीज दे त्यांना, त्यांना फ्रँकीज दे, परत फ्रँकीज दे सोनू.
दे. दे लवकर. चला जायचं, येतो.
कुठे जायचं बाबू?
कुठे जायचं? हे घे चावी घे.
कुठे?
कुठे?
बाहेर.
चला.
जा जा जा.
ए काय, उठ लवकर, चल.
सोनू चला, मामा चालले फिरायला, घरी चालले ते. चल ये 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 माझे चकुले ना.
नाही नाही जात. येतो आमच्यासोबत बोरिवलीला. कुठे जाऊया?
चला ये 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 चला, मामा चालले फिरायला दोन्ही.
ये. हा हा हा, कुठे कुठे?
नाही जायचं, चला ये. एवढं माझ्या चकुले, माझं बबड.
Bye bye.
ए पूजाताई चल, भाऊजी चला, बाय बाय.
हा. हाय, चल बिटा घरात चल, एसी न्यायचंय.
चला चला, बाय.
ओके चला भाऊजी, बाय बाय राणीताई.
चला घरात, चला घरात.
बाय, सांभाळून जा, हळूहळू जा.
येस. बाबू हा बघ कसा रडतोय
लवकर या घरी लवकर. जाऊ नको,
बाबू. चला, सात दिवस संपले, मामाची सुट्टी संपली,
जाऊ नको. चला, आमच्या ताई पण आल्या.
चला.
मामाची सुट्टी संपली. चल गे.
चले पिल्ल्या.
चल जा, जा लवकर.
कोणाचं माझा
चला बाय बाय बाबू, बाय बाय.
बाय कर सोनू.
चल बाय कर लवकर.
आम्ही रागवलोय, आम्ही रागवलोय.
रागवलं.
बाय.
नमस्कार मंडळी, तर मी आहे गौरव पांचाळ आणि हा यश पांचाळ माझा भाऊ. आम्ही केलेला आहे नवीन युट्यूब चॅनल चालू, तर त्याच्यावर आम्ही अपलोड करणार आहोत व्लॉगिंग वगैरे. ते आता आम्ही चाललोय नाशिक टू मुंबई. आम्ही इथे आलेलो आता बहिणीचं लग्न अटेंड करण्यासाठी. आणि आता तुम्ही बघितलंच असेल, बाय बाय सर्व करत होते. तर तेच आम्ही सात दिवस इथे राहिलोय, लग्न वगैरे अटेंड केलं आणि आता चाललोय घरी. फक्त व्लॉगिंग चालू करण्याचा निघण्याचा टाइम आहे. आम्ही स्टार्टिंग पासूनच करणार होतो, पण ते नाही करायला जमलं, जरा घाई होती लग्नामध्ये वगैरे. आणि आता आम्ही निघालोय असं तर रँडमली आमची स्कूटी घेऊन निघालोय आणि आता आम्ही जाणार आहे बोरिवलीला. तर जाता जाता जे काय होईल ते आता तुम्हाला सगळं ब्लॉगमध्ये दाखवेन आणि लग्नाचा पण रिकॅप जो येईल मी तुम्हाला दाखवून देईन, मध्ये मध्ये क्लिप्स टाकेन, तुम्ही बघून घ्या. तर त्याच्यामध्ये तुम्हाला अंदाज येईल की लग्न कसं झालं, हळदी कशी झाली वगैरे. Okay bye.
अरे एक सांगायचं राहिलं, आम्ही निघालोय खरे, पण ना आमच्याकडे हेल्मेट नाही. आता आम्ही पहिला हेल्मेट घेणार आहे इथे कुठेतरी मध्ये दिसेल ना, तिथे हेल्मेट घेतलं की आम्ही निघालो मग पुढे डायरेक्ट.
पण इथे कुठे भेटेल पुढे हेल्मेट आता?
आता बघू ना, हायवेच्या बाजूला वगैरे भेटून जाईल आपल्याला. आता आम्ही नाशिक रोडच्या मागेच आहे. आता बघतो, आता हेल्मेट भेटलं तर घेतो पटापट.
सिग्नल तोडायचा काय?
नको नको, सिग्नल नको तोडू, आधीच हेल्मेट नाही घातले.
सारी उम्र मैं जोकर जब
मुंबई नाशिक हायवे
मुंबई नाशिक हायवेला आम्ही आता पोहोचलेलो आहे. तर इकडून आमचा खरा प्रवास चालू झालाय
एकशे ऐंशी किलोमीटर.
एकशे ऐंशी किलोमीटरचा. आता बघू आपल्या स्कूटीने किती वेळात आपण पोहोचतोय मुंबईला आणि तुम्हाला सगळं दाखवतच राहू काय काय आम्ही मध्ये करतोय. जाता जाता हेल्मेटचं एक दुकान भेटलेलं, स्वस्त डील झाले मस्त दोनशे रुपयात. ते एकदम वन टाइम वाले असतात ना, तसं हेल्मेट घेतलंय मस्त फिटिंग आहे. कसं आहे कसं आहे, वेगाच आहे वेगाच आहे. हे काय चाललंय का यांचं? वा वा काका वा, नाईस टर्न. रस्त्यावर गाडी शिकवतात. इगतपुरी फक्त तेहतीस किलोमीटर बाकी आहेत आता, बघत राहा vlog. One forty nine one forty nine
Ready ready.
ए चलो, डेढ़ सौ में और क्या चाहिए.
डेढ़ सौ रुपया देगा.
आता पाऊस चालू होतोय हळूहळू आणि आम्ही चाललोच आहे पुढे पुढे. तोपर्यंत तुम्ही ना सिनेमॅटिक एन्जॉय करा. मी सिनेमॅटिक काढले थोडेफार, एन्जॉय करा. मजबूत पाऊस चालू झाला एकदम. थोडं थांबलोय, बॅग वगैरे डिक्कीत टाकतो. राहिली काय? राहिली राहिली. आता इकडून निघूया पुढे. पाऊस किती पण असू दे, ब्लॉग बंद नाही होणार आपला, चालू. खूप डेंजर पाऊस चालू आहे, खूप डेंजर, खूप मजा येते. तुम्ही पण घरात बसून राहू नका, बाहेर निघा, पावसाचा मजा घ्या, पावसाची एकदम.
मित्रांनो, फॉग चालू झालाय, फॉग बघा,
तेवढा दिसत नाही तेवढा डोळ्यांना दिसतोय.
डोळ्यांना दिसतोय प्रॉपर एकदम. मी दाखवायचा ट्राय करतो एकदा. एक नंबर वाटतंय रे. हळूहळू रस्ता काय होता आता, रस्ता डेंजर वाटतंय बघ. एक नंबर आहे बघा, हे बघा लेफ्टला गायब सगळं, समोर पण एकदम थोडीशी विजिबिलिटी आहे. ए काका कडक ये मध्ये.
आरामात आरामात.
चल चल याच्या पुढे चल, याच्या पुढे चल.
हा, पार्किंग लाईट चालू कर.
हा लाव लाईट लाव.
आमची पण लाईट चालू आहे. पार्किंग नाही आहे.
डेंजर रे एकदम. आता आपण थांबलोय जरा बसून बसून आपले बम दुखायला लागलेत, थोडा वेळ थांबलोय. कुठे आहे माहितीये का आपण? इथे मस्त आतमध्ये रस्ता जातोय, पण तिथे जायला तर टाइम नाही, पुढे जायचंय आपल्याला, बघू. पण इथे फॉग बघा, एक नंबर. कसं वाटतं यश?
एक नंबर, मस्त.
कडक ना?
घरी बसून राहू नका, फिरायला येत जा.
आणि घरातून पाठवत नसतील तर आमच्यासोबत या. आता आपण थांबलोय इगतपुरीमध्ये. सर्दी झाली लगेच मला. यशला काय फरक नाही पडतो वाटतं सर्दीचा, त्याला चालतंय. कसले कसला फॉग आहे इथे जबरदस्त, तोंडातून वाफे वगैरे येतात.
किती सुंदर आहे हे सर्व.
किती सुंदर आहे, मनमोहक आहे, डोळ्याला एकदम अचंबित करतंय. आणि आता आम्ही ते मावशीला सांगितलं मॅगी बनवायला. हे बघा मावशी मॅगी बनवते आपली.
मावशी पण आम्हाला सपोर्ट करते व्हिडिओ बनवायला.
मॅगी मॅगीच्या मॅगीच्या पण सिनेमॅटिक आम्ही टाकल्या त्याच्यामध्ये. आता तुम्हाला ना मॅगी घेतो आणि मग तिथे जाऊन मस्तपैकी एक सिनेमॅटिक काढतो, जे तुम्ही फक्त रील्स मध्येच बघता, ते आम्ही इथे आता अनुभव करणार आहे. काय बोलतो? हा यश, हे लोक फक्त घरी बसून रील्स मध्ये बघतात पहाडो में मॅगी.
बघा बघा,
आता आम्ही तुम्हाला दाखवतो इकडे.
पाच मिनिटं थांबा, आता मला मॅगी खायची घाई झाली आहे.
पाच आता फक्त एक नंबर
कारण फक्त मॅगी घरी खायला मजा नाही येत, तर अं, डोंगरांवर फॉग मध्ये.
डोंगरांवर माझ्या फॉग मध्ये, थंडीमध्ये रेनकोट घालून. मित्रांनो फक्त साठ वाली मॅगी आहे, पण व्ह्यू बघा, ह्याचे पैसे नाही मोजू शकत तुम्ही. हे बघायला इकडेच यायला लागेल. चालू मजा.
एक नंबर, पण टेस्ट मस्त बनवले मॅगी, मस्त बनवले. दाखव दाखव.